महाराष्ट्र व कर्नाटक राज्याला जोडणारा लहान पूल वाहतुकीसाठी आज दुसऱ्यांदा बंद. कोल्हापुर जिल्ह्यासह सर्वत्र जोरदार पाऊस पडत असून पंचगंगा नदी पात्राबाहेर वाहत आहे. मात्र इचलकरंजी शहरामध्ये गेल्या 4 दिवसापासून पावसाने उघडीप दिली होती. त्यामुळे महाराष्ट्र व कर्नाटक राज्याला जोडणारा लहान पुलावरून वाहतूक सुरू करण्यात आली होती. मात्र आज सकाळपासून पावसाने हजेरी लावली असून पंचगंगा पाणी पातळीमध्ये नव्याने वाढ होत असून सध्या पंचगंगेची पाणी पातळी 56 फुटावर आहे. लहान पुलाला पाणी लागल्याने कोणतीही जीवितहानी होऊ नये याची खबरदारी म्हणून महानगरपालिका प्रशासनाकडून महाराष्ट्र व कर्नाटक राज्याला जोडणारा लहान पूल वाहतुकीसाठी आज दुसऱ्यांदा बंद करण्यात आला आहे. सर्व वाहतूक ही मोठ्या पुलावर वळवण्यात आलेली असल्याने काही प्रमाणात वाहतूक विस्कळीत होत आहे. पंचगंगेची इशारा पातळी 68 फुटांची आहे तर धोका पातळी 71 फुटांची आहे. शहरात पूर परिस्थिती निर्माण झाल्यावर कोणतीही जीवितहानी होऊ नये यासाठी इचलकरंजी महानगरपालिका प्रशासनाने आधीच खबरदारी घेऊन पंचगंगा तीरावर आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून यांत्रिक बोट व महानगरपालिकेचे कर्मचारी नियुक्त केले आहेत. तसेच प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचे आवाहन केले आहे. Manchester Times, Ichalkaranji.